मनपूर्वक क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. नाम साधित, सर्वनाम साधित, प्रत्यय साधित, शब्दयोगी अव्यय साधित. बघा, मनपूर्वक याच्यामध्ये पूर्वक हा प्रत्यय आहे. ठीक आहे, मन या शब्दाला पूर्वक हा प्रत्यय लागून, ठीक आहे, हे क्रियाविशेषण अव्यय तयार झालेलं आहे आणि म्हणून हे क्रियाविशेषण अव्यय प्रत्यय साधित असेल. काय असणार आहे? प्रत्यय साधित. आणि म्हणून आपला उत्तर काय येणार आहे बघा, केवळ क बरोबर. हे काय असेल आपलं उत्तर असेल, केवळ क बरोबर. ठीक आहे, इथे प्रत्यय लागलेला आहे पूर्वक, बरोबर. मग मनपुरस्सर, काला अनुरूप, लक्षात आलं का? अशा प्रकारचे जे क्रियाविशेषण अव्यय असतात तर हे सर्व कशामध्ये येतात? प्रत्यय साधित विशेषणामध्ये येतात. प्रत्यय साधित याचा अर्थ, ठीक आहे, एखाद्या शब्दाला प्रत्यय लागून, ठीक आहे, तयार झालेली क्रियाविशेषण अव्यय. Okay, yes.